हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत का सगळे? तर झालं का तुमचं जेवण भाऊ बहिणींनो? <coughs> खोकला आला माझं, तर काय जेवण नाही झालं, पण स्वयंपाक चालू आहे. तर मस्तपैकी असा बेत चाललाय माझा करायचा. तर काय आहे हो काही, कशाची भाजी आहे वरका वळखाय नाही यायची तुम्हाला, कशाची आहे कशाची नाही तुम्हालाच काय कळायचं नाही. तर ही आहे हरभऱ्याची भाजी. कशाची भाजी? हरभऱ्याची. तर कोणाकोणाला आवडते हरभऱ्याची भाजी? मस्तपैकी अशी फोडणीला टाकली आहे. त्यात थोडा पाण्याचा शितडा मारून त्याला हे केलं आहे, शिजाय टाकली मी. इकडं बनवलेलं आहे मी <clears throat> रस्सेदार असं. कशाचं कालवण? दोडक्याचं. काय ते दोडकाचं म्हणते, बटाटा. बटाट्याचं कालवण केलं आहे बटाट्याचं. जास्त पातळ नाही केलं, आपलं घटमुटच केलं आहे. लय पातळ बी काय चवीला लागत नाही, म्हणून आपलं थोडंसं चुटकसं केलं, चुटकसं. शेंगदाण्याचा कूट हे टाकून मसाला करून आणलेला आहे. चटणी लाल गोंजाळ दिसते. तर आता ही भाजी जरा वापलायला ठेवते मी, चाळण ठेवून, म्हणजे हे झाकते काहीतरी. भूक पण लागलेलं आहे भाऊ बहिणी. हे नरडं दुखतंय माझं. <clears throat> कशाला नरडं दुखतंय काय कळणार, कारण की आता आमच्या गावची जत्रा झाली, तुम्हाला तर माहितीच आहे. कारण की एडो टाकला होता मी 1-2 तारखेला यात्रा झाली. यात्रा झाल्यापासनं 2-3 दिवस काय गारच लागलं नाही. 2-3 दिवस काय गार लागलं नाही. परत जी गारटा जी सुटला, तुम्हाला सांगते, ह्या 3-4 दिवसात जितकं गार आहे ना, बेमाप गार आहे, सांगता सोय नाही.
तर चला मस्तपैकी असा भाकरी कशाच्या बनवल्या ते तुम्हाला दाखवते मी. कोणाच्याकडं मकाची भाकरी खाते ती मला सांगा. आमच्याकडं तर जास्त प्रमाणामध्ये मकाची भाकरी खाते ती. तर हे मकाची भाकरी बनवलेली आहे मी, मस्त अशी गरमागरम. येतो का भावा बहिणीनं मला स्वयंपाक सांगा. एकतर मला काय एवढा स्वयंपाक जमत नाही. ह्या भाकरी केल्या त्या हो का म्या. दिसतात का आमच्या आईसारख्या भाकरी? आईच्या बी अशाच असायच्या, पण आईच्या माझ्यापेक्षा 10 पटीनं चांगल्या असायच्या. मी जी भाकरी करते ना माझ्यापेक्षा 10 पटीनं चांगल्या असायच्या आईच्या भाकरी. पण मला जरी काय ते म्हणते ते अडाणी जरी म्हणलं तरी चालेल, मी जरा स्वयंपाकात कच्चीच आहे. म्हणजे मी स्वतः म्हणते बरं का. तुम्हाला कसा वाटतो माझा स्वयंपाक नक्कीच सांगा. आता हाताची टेस्ट तर काय तुम्हाला समजणार नाही बरं का, पण स्वयंपाक बघून असं तर तुम्ही अंदाजा लावू शकता की बाबा कसे आहे कसे नाही. तर ही माझी अशी भाकरी आहे मस्त अशी हात भरून चांदोबासारखी गोल. तर 4 भाकरी केल्या, बटाट्याचं कालवण केलं, भाजी टाकली तिकडं. अगं मैदाळी सर्दी झाली भाऊ बहिणींना. मोबाईलच्या रेंजला काय झालंय सकाळपासून काय माहिती, सकाळपासून रेंज गेली, सकाळपासून नेटवर्क नव्हता. काल कपडे धुताना नका इथं बांगडी लागली हातात, आहे का हो का? चिरलाय हात, मग हातात बांगडीच नाही, फुटली ही हातातली बांगडी. पण <clears throat> मकाचं पीठ असतं ना त्यात चाळलंय निघतो का, एवढा चाळलं निघालाय. आता ही शिर्डीला ठेवायचं, कारण की शिर्डी आहे आपली प्रेग्नंट. माझी जी स्वामीनी मी आणलेली आहे ना ती आहे प्रेग्नंट. आता झालेलं ह्या शनिवारी, उद्याच्या शनिवारी महिना होईल तिला आणलेली. आणि तसं तर आपण घेताना काय सांगितलं होतं माहिती आहे का आम्हाला की 8-15 म्हणजे 8-10 दिवसात येईल म्हणून सांगितलं होतं. पण आता महिना झाला अजून काही तिला बाळ झाली नाही ती, पण होत्याली, बरोबर आहे का नाही? ते म्हणतात ना सबर का फल मिठा होता है, तसंच वेट करू आपण, वेट.
तर आता ही भांडी बिंडी घासायची जेवण करून. मी सकाळचं काय चहा बी पित नाही न तुम्हाला सांगते काय खात पीत पण नाही. डायरेक्टली माझं जेवणच असतं. त्यात वजन कमी करायचं आहे भावा बहिणींना मला, पण कशाचं वजन कमी होतं आहे? वरवर गोळ्या चालू आहे त्या तुम्हाला सांगते. आणि त्या गोळ्यानं काय होतं, वजन वाढते पण कमी व्हायला. कालवणाला काहीच नव्हतं, बटाटा होतं 2-3, त्या म्हणजे 4-5 बटाटा होतं, त्यातलं 2-3 बटाट्याचं कालवण केलं आणि 2-3 बटाटे आहेत का नाही तसंच ठेवलं. फटाकडा वाजवते ते काय नेमकी भानगड आहे काय कळायचं, <clears throat> कोणाचा काय कार्यक्रम आहे काय. हरभऱ्याची भाजी काय धुत नाही ती, धुतल्यानंतर त्याचा जे आंबूसपणा असतो ना ते आंबूसपणा सगळा जातो.
तर कोणाकोणाला आवडते भाऊ बहिणींनो ह्या हरभऱ्याची भाजी मला नक्की सांगा बरं का, कारण की मला तर लय आवडते. ह्या वल्ल्या भाजीपेक्षा जी वाळवून तुम्हाला सांगते त्याचा भुगा केलेला असतो, अशी ती पालक भाजी आपण कसं करतो करडीची हे नाही म्हणजे पालक भाजी चाकोताची भाजी असं पातळ बनवतो ना आपण, तशी पातळ भाजी होती हरभऱ्याची भाजी, ती एक नंबरच लागते, टेस्टी एकदम लागते. पण आता आपल्याकडे काय वाळवायसाठी भरपूर त्याला भाजी लागते, पण आपण खायापुरतीच खुडून आणली होती म्या, आपण नाही मी खुडून आणली होती खायापुरतीच. मग आता केली त्यातली थोडं बहिणीला दिली होती, म्हणजे माझी जी इथं एक हे आहे का नाही नेहाताई माहिती आहे, मी बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, त्यांना दिली थोडी आणि मला ठेवली थोडी. तर चला मग तुमचा आजचा काय बेत आहे मला नक्कीच सांगा. तर माझा आजचा बेत आहे बारा मिसळ टाकून केलेली भाकऱ्या, ज्वारीचं पण पीठ मिक्स केलेलं होतं मी थोडं होतं ती, आणि बटाट्याचं कालवण हरभऱ्याची भाजी. तर घ्या मग सगळ्यांना आपल्या काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. बाय.